राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना हे राजाराम बापूंनी स्थापन केलेला कारखाना. इलेक्शन पुरतं दर द्यायचा ही परंपरा नाही. ही पहिल्यापासून ही ह्या कारखान्याचा वैशिष्ट्य आहे की अतिशय चांगला आम्हाला शेतकऱ्याला दर दिला जातो. आता सांगली जिल्ह्यात पहिली कोंडी या राजाराम बापू कारखान्यानं फोडली, म्हणजे आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्रतीकदादांनी ₹3200 दर जाहीर केला, पहिली उचल. आणि इलेक्शन आलं, इथं काय गुलाबी जॅकेटवाले आली ती इथं काहीतरी गरळ वाकल्यागतनी बोलून गेली ती साहेबांच्या विषयी आणि सांगितले की आम्ही 3500 रुपये दर देतो म्हणून. मग तुम्ही 3500 रुपये दर देताय, मग आता 2800 रुपये तुम्ही का दिला? राजाराम बापू कारखाना असेल, इथं कृष्णा कारखाना आहे, इथं तुम्हाला सांगतो क्रांती कारखाना आहे, हुतात्मा आहे, ह्या सगळ्यांनीच 3200 रुपये दर दिला. मग तुम्ही इथं येऊन सांगतायसा, मग तुम्ही सुद्धा साधारणपणे चांगला दर द्यायला पाहिजे होता. आता मी त्या शेतकऱ्यासनी प्रश्न विचारतो त्यांच्या भागातल्या की तुम्ही विचारा तिथं की बाबा सांगली जिल्ह्यात तुम्ही जाऊन सांगतायसा की आम्ही 3500 रुपये दर देतो आणि तुम्ही मग 2800 रुपये आता का दिला? म्हणजे इथं यायचं आणि उगीच काहीतरी बोलायचं, म्हणजे ते असं झालं की आपलं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून, किंवा बगल में चुरीन मुखी राम राम. इथला वाळवे तालुक्यातला शेतकरी एवढा खोळा नाही यांच्या भूलथाप्याला बळी पडणारा.